तर मंडळी, बरेचसे मुलं ज्वारीची भाकरी खात नाही किंवा त्यांना तीच तीच ज्वारीची भाकरी खाऊन पण कंटाळा येतो. अशा वेळेस मस्त तुमच्यासोबत ज्वारीच्या पिठाची नूडल्सची रेसिपी शेअर करत आहे. तुम्ही जर एकदा का बनवून दिली तर नक्कीच तुम्हाला ते बनवून मागणार, त्यांचं पोट काय मनसुद्धा भरणार. तर नमस्कार, संध्या रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत करत आहे. आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करत आहे. तर या ठिकाणी ज्वारीचे नूडल्स करण्यासाठी मी 2 वाटी ज्वारीचे पीठ घेतलेलं आहे आणि 1 टोमॅटो, कोबी, शिमला मिरची, उभा चिरलेला कांदा आणि श्रावणी घेवडा. तुमच्या मुलांना ज्या भाज्या आवडतात त्या तुम्ही ते घालू शकतात. म्हणजे बाहेरचे नूडल्स खातो त्यामध्येच भरपूर असं भाज्या टाकलेल्या असतात, त्याच पद्धतीनं आपल्याला इथं भाज्या वापरायच्या आहेत, तुमच्या मुलांना जे आवडेल ते. त्याआधी आपल्याला पीठ मळण्यासाठी एक बाउल घ्यायचं आहे, त्यात मी 2 वाटी ज्वारीचे पीठ घालून घेणार आहे. हे पीठ मळताना आपल्याला थंड पाण्याचा उपयोग करायचा नाही, तर गरम पाण्याचा उपयोग करायचा, म्हणजे कोमट पाण्याचा. फार जास्त गरम पण पाणी नको, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि जे कोमट पाणी तयार केलं होतं आपण त्याच पिठामध्ये आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना मात्र एक काळजी घ्यायची, कारण गरम पाणी असतं, हात भाजू शकतं, तर आपल्याला थोडं थोडं करूनच पाणी त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. जास्त पीठ मळताना घट्टसर पण नको आणि पातळही नको, जेणेकरून आपले चाळणीतून आपले नूडल्स इझी पडता येईल. तर पाणी आपल्याला अगदी थोडं थोडं करून घालायचं आहे. नंतर सुरुवातीला गरम पाणी असल्यामुळे थोडं चमचे साहाय्याने आपल्याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे हात भाजणार नाही आपले आणि वेळ पण वाचेल. तर आपण इथं थोडं थोडं पाणी करून सनी गोळा आपला तयार करून घ्यायचा आहे. जसं भाकरीचं पीठ मळतो त्याच पद्धतीनं आपल्याला पीठ इथं मळून घ्यायचं आहे. म्हणजे बाहेरचे नूडल्स खाण्यापेक्षा ज्वारीचे पीठ नूडल्स कधीही चांगले, शिवाय पौष्टिक पण आहे. मैद्याने आपल्याला त्रास पण होतो, त्यात भरपूर काय काय टाकलेलं असतं. जर आपण तर त्याच पद्धतीनं करून दिलं तर मुलांना 100% देऊन सांगते, नक्की त्यांना ही रेसिपी आवडणार. तर पीठ आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, मऊसूत पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. फार जास्त चोळत बसायची गरज नाही, फक्त हलकंसं जरी तुम्ही पीठ मळलं तर तरी चालतं, कारण आपल्याला सोळ्यातूनच ते नूडल्स तयार करून घ्यायचे, म्हणून फक्त आपल्याला हलकंसंच ते पीठ थोडंसं मऊसूत करून घ्यायचं आहे. तर आपलं पीठ मळून झाले. आपण स्टीम करण्यासाठी मी एका कढईमध्ये 1 तांब्यावर पाणी घालून घेणार आहे, म्हणजे नूडल्स आपल्याला वाफलून घ्यायचे इथे. ते 1 तांब्या पाणी उकळायला ठेवते, तोपर्यंत आपण नूडल्स तयार करून घेऊ. तर इथं पीठ ज्वारीचं पीठ मळून झाले आहेत आणि ज्या चाळणीमध्ये आपण नूडल्स तयार करणार आहेत त्याला आधी सुरुवातीला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून ते खाली चिटकणार नाही. खूप सिंपल रेसिपी आहे आणि पटकन होते. जेव्हा स्वयंपाकाचा कंटाळा आला, भाकरी नाही केली आपण, ज्वारीची नूडल्स जरी करून दिले तर नक्कीच आपलं पोट पण भरतं आणि मनही भरतं आणि मुलांना नक्की आवडणार. तर पीठ आपलं हातावरच चोडा करून घ्यायचं आहे आणि जसं सोऱ्यामध्ये बसेल जेवढं तेवढं त्यामध्ये घालून घ्यायचे. सोड्याला अगदी तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून खाली चिटकणार नाही. आणि या ठिकाणी शक्यतो जाडसरच चाळणी वापरा. तुम्ही जर बारीक चाळणी वापरली तर त्यातून नूडल्स पळायला कठीण जाईल, म्हणून आपल्याला जाडसर चाळणी वापरायची, म्हणजे जाड छिद्रांची. त्यात आपल्याला पीठ टाकून द्यायचं आहे आणि ज्या चाळणीला आपण तेल लावून घेतलं त्याला नूडल्स घालून घ्यायचे आहे. म्हणजे बघू शकता, म्हणजे एक प्रकारची ज्वारीची कुरडईच घालून घ्यायची आपल्याला इथं. अगदी सॉफ्ट जातं, पळायला पण अगदी त्रास होत नाही आपल्याला.
अगदी कोमट पाण्यामुळे सहज सोपं जातं कुरडई घालायला आणि हात पण आपले दुखत नाही. मस्त ज्वारीची कुरडई इथं तयार झाली. हे आपल्याला फक्त 5 मिनटं गॅसवर स्टीम होऊ द्यायची आहे. तो माझा व्हिडिओ तो स्किप झालेला आहे. 5 मिनटं आपलं फक्त स्टीम होऊ द्यायचं आहे, नंतर थंड व्हायला बाजूला काढून घ्यायचं आहे. पटकन आपली ज्वारीची नूडल्स इथं तयार होतात. तर आपण हे थंड व्हायला साईडला ठेवून देऊया. फोडणी करून घ्यात. तुम्ही पाहू शकता त्या चाळणीमध्ये मी नूडल्स तयार केले, ते थंड झाल्यानंतर अजिबात खाली चिटकत नाही. तेल लावल्यामुळे सहज इझी ते बाहेर निघतात. तुम्ही हाताने एक म्हणजे प्लेले वेगवेगळे करू शकतात किंवा नाही केले तरी चालतात. जेव्हा आपण फोडणी करतो तेव्हा ते अलग अलग होऊनच जातात, म्हणून आपल्याला थोडंसं साईडला करून घ्यायचे ते म्हणजे अलग अलग. तर फोडणीसाठी मी कढई गरम करायला ठेवली आहे इथं. त्यातच थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आणि जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं छान तडतडलं की त्यातच आपल्याला बारीक चिरलेला जो कांदा होतो उभा तो त्यात घालून घ्यायचा आहे आणि जे बाकीचे भाज्या चिरून ठेवल्या त्या त्यामध्ये ते सुद्धा ते एकत्रच घालून घ्यायचे. आणि ह्या भाज्या आपल्याला जास्त वेळ शिजत बसायची गरज नाही, फक्त आपल्याला कच्चेपणा जायपर्यंतच एवढा शिजून घ्यायचे. ते बाहेर बघतात, बाहेर जेव्हा नूडल्स खातात त्यामध्ये अर्धवटच कच्चं शिजलेलं असतात त्यामध्ये, त्यामुळे मुलांना खायला अगदी टेस्ट लागतं आणि ते बाहेरचे नूडल्स आवडतात. आणि ह्या भाज्या पण आपल्याला सेम त्याच पद्धतीनं करायचे, म्हणजे फार जास्त वेळ शिजत बसायची गरज नाही, फक्त हलकंसंच कच्चेपणा जायपर्यंत आपल्याला त्याला 1 ते 2 मिनिटंच परतून घ्यायचं आहे. तर सर्व भाज्या आपण तेलामध्ये घालून घेतल्या आहेत आणि 1 ते 2 मिनिटंच त्याला परतून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये फ्लावर किंवा खिसलेला गाजर पण वापरू शकतात किंवा यापैकी काही नाही घातलं, फक्त कांदा टोमॅटो जरी घातला तरीही नूडल्स आपले छान होतात आणि टेस्टी लागतात. फक्त मात्र त्यामध्ये बाकीचे जे साहित्य घालणार आहे मी त्यात घालायला विसरू नका, म्हणजे सेम बाहेरची टेस्ट त्यांना लागणार आहे नूडल्सला. तर 1 ते 2 मिनटं झालेत आपले, मस्त आपले भाज्या पण परतून झाल्या आहेत. 1 चमच्याबरोबर हळद घेतलीत मी, लाल तिखट 2 ते 3 चमच घालून घेणार, म्हणजे नूडल्स जरा तिखट छान लागतात. आणि त्यामध्ये 1 ते 2 मिनटं 1 ते 2 चमच मी लाल तिखट घालून घेतलं आहे. त्यामध्ये मात्र शेजवान चटणी घालायला अजिबात विसरू नका. शेजवान चटणी, रेड चिली सॉस आणि सोया सॉस हे तिन्ही वस्तू घालायला अजिबात विसरू नका, म्हणजे सेम बाहेरची टेस्ट त्यांना नूडल्सला लागणार आहे आपल्या. मी थोडं थोडं एक एक चमचच घालून घेतलं आहे. तुम्ही रेड चिलीसुद्धा थोडंसं जास्त ॲड केलं तरी चालतं, म्हणजे त्याची टेस्ट खूप छान लागतं. आणि मुलांना जेव्हा बाहेरचे चायनीज खातात तेव्हा त्यांनी अशाच पद्धतीची टेस्ट असते. आपण जर त्याच पद्धतीनं जर करून दिलं घरी आणून तर अगदी त्यांना ज्वारीची नूडल्स वाटणारसुद्धा नाही असे या पद्धतीनं बनवले म्हणून. पुन्हा ते परतून घ्यायचं आहे आणि जे आपण नूडल्स तयार केले होते ज्वारीची, म्हणजे एक प्रकारची कुरडई आपण स्टीम करायला ठेवली होती 5 मिनटं, ते त्यामध्ये घालून घ्यायची आणि ते परतून घ्यायचे. ती पाहू शकता एक एक दाणा दाणा आपला मोकळा होतो, म्हणजे हातानं पण आपल्याला वेगवेगळं करायची गरज पडत नाही. जेव्हा आपण कढईमध्ये परतून घेत असतो कांदा मसाल्यामध्ये, ते अगदी सहजपणे ते मोकळे मोकळे होऊन जातात. म्हणजे मुलांना खायला पण कंटाळा नाही की बाबा हे काय रेसिपी केली, त्यांना नक्कीच 100% सांगतो त्यांना नक्की ही रेसिपी आवडणार. आणि शिवाय पौष्टिक पण आहे, म्हणजे बाहेरचे नूडल्स खाल्यापेक्षा ज्वारीच्या पिठाचे नूडल्स कधीही चांगले. आणि अशा पद्धतीने जर करून दिले म्हणजे red chilli sauce, soya sauce, Schezwan चटणी, सेम बाहेरची टेस्ट त्यांना घरच्या नूडल्सला येणार. म्हणून आपण हे नूडल्स इथं तुमची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली आहे.
तर माझ्या मुलांना हे नूडल्स नेहमी करायला लावतात ते आणि त्यांना दोघांनाही खूप आवडतं. म्हटलं चला ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी म्हणून ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. त्यामध्ये आपल्याला थोडंसं चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ आपल्याला अगदी थोडंसंच घालायचं, कारण रेड चिली, सोया सॉस आणि शेजवान चटणी यात थोडंसं मिठाचं प्रमाण असतं, म्हणून आपण इथं थोडंसंच मीठ घालून घेणार आहे. आणि पीठ मळताना पण आपण इथं मीठ घातलं होतं, म्हणून आपल्याला अगदी थोडंसं बेतातच मीठ इथं घालून घ्यायचं आहे. तर मस्त आपला नूडल्स चांगला जोपर्यंत चटका बसणार नाही तोपर्यंत परतून घ्यायचं आहे. असं कडक लागले पाहिजेत आपल्या खाताना, म्हणजे असं गरम तडका बसला पाहिजेत. वरतून मस्त हिरवी हिरवी गार कोथिंबीर घालून घ्यायची डेकोरेशनसाठी. जर तुमच्याकडे कोथिंबीर नसेल तर तुम्ही कस्तुरी मेथी पण घालू शकता, तर तुम्हाला टेस्ट आवडत असेल तर कोथिंबीर पण घातली तरी चालतं. मस्तपैकी ज्वारीचे नूडल्स आपले इथं तयार झाले आहेत. तुम्ही पाहू शकता दिसायला पण अगदी खूप छान दिसत आहे आणि वाटणारसुद्धा नाही ज्वारीच्या पिठाचे नूडल्स आहे. सेम बाहेरचे नूडल्स असतात मैद्याचे, सेम त्याच पद्धतीनं आपण बनवले आहेत. म्हणजे मुलांना नक्की आवडणार आणि त्याचं मन काय पोटसुद्धा भरणार. एकदा का बनवलं तर नक्कीच तुम्हाला ते सारखंच बनवून मागणार. आपल्या ज्वारीच्या पिठाची रेसिपी तयार झाली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये किंवा नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.